नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण दादर या ठिकाणी आहोत आणि दादर या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक आहेत आणि तुम्ही पाहत असाल खाकी गणवेशामध्ये आहेत आणि म्हणून त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊया की त्यांना काय वाटतं. प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत. आपलं नाव?
माझं नाव मधुकर कामकर.
बरं, तुम्ही या ठिकाणी काम करता तर किती वर्ष झालं तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करताय आणि तुम्हाला खाकी गणवेश आपला झालेला आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी चोवीस वर्ष झाली सुरक्षा रक्षक मंडळामध्ये.
मंडळामध्ये? बर
आता K E M हॉस्पिटलमध्ये युनिटमध्ये आहे मी.
बर
खाकी गणवेशाबद्दल सर्वांना चांगलीच गोष्ट झालेली आहे. ह्याच्यामुळे जास्ती युनिट आपल्याला मिळतील आणि सुविधा पण मिळतील, तर सर्व सुरक्षा रक्षक खुश आहेत तसे.
बर मग आता खाकी गणवेश झालाय तर सुरक्षा रक्षकांनी घ्यावयाची काळजी काय?
हां, काळजी हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येकाने काळजी घ्यावी, त्याची मानपान पण ठेवला पाहिजे, तसा व्यवस्थित राहणं, टापटीपणा राहणे आणि इतर पण भरपूर गोष्टी आहेत, ते आपल्या बोर्डाने पण सांगितलेत, त्याच्या बा फॉलोअप करून आपण चाललं पाहिजे असं.
म्हणजे गर्दीचा वर्दीचा गैरवापर जो आहे तो केला नाही.
हां, नाही केलं पाहिजे. बोर्डाने सांगितलेलंच आहे, नियमावली आपल्याला बोर्डाने दिलेलीच आहे.
बर, कदाचित तुम्हाला तुमच्या समोर असा सुरक्षा रक्षक आढळला की बाबा रे तो वर्दीचा गैरवापर करतोय, तर तुम्ही काय कराल?
हां, त्याला आपण सूचना बोर्डाच्या सांगू आपण काय त्या, आणि सुधारण्याचा प्रयत्न करा असं आपण बोलू त्याला.
<laughs> नक्कीच, म्हणजे तुम्ही मंडळाला सुद्धा कळवाल आणि त्याला सुद्धा सांगाल की बाबा रे हे खूप कठीणाईनं मिळालेली गोष्ट आहे बरं का, संघर्ष भरपूर आहे याच्यामध्ये.
नक्कीच नक्कीच. हां, संघर्ष भरपूर आहे याच्यात, बरोबर आहे, भरपूर
आता मला सांगा की सुरक्षा रक्षक मंडळामधून आता युनिफॉर्म झाला तर तुम्हाला अजून काय अपेक्षा वाटते की त्या मंडळाने कराव्यात येत्या काळामध्ये?
अपेक्षा मंडळाकडून भरपूर आहेत तशा.
थोडक्यात थोड्याशा काय?
आता हां, ई एस आयचा एक प्रश्न आहे.
हा, E S I C hospital, आपलं आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य फार महत्त्वाचं.
E S आयचा आरोग्य हे फार महत्त्वाचं आहे. आता आम्ही हॉस्पिटलमध्ये काम करतो, इन्फेक्शन होतं, काय होतं, उद्या कोणती भविष्यामध्ये घटना घडली तर ई एस आयला भरपूर वेळ लागतो, त्याला प्रोसेस पण भरपूर आहे. तर ते करून मेडिक्लेमचा एक चांगला प्रोजेक्ट आणला तर चांगली गोष्ट आहे, जेणेकरून कुटुंबाचं आणि आमचं संरक्षण होईल, आरोग्य विमा मिळाला तर चांगलं होईल. परत दुसरा एक प्रश्न आहे महत्त्वाचा सर्वात आहे पेन्शनचा.
हा, पेन्शनचा
हां, हे रिटायरनंतर खाणार काय?
पेन्शन
पेन्शनचा हा प्रश्न संघर्ष करून मिळवला पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही कोणत्या पण युनियनच्या पाठीमागे आहे.
पेन्शन योजना जर मिळाली पाहिजे, पेन्शन योजना सर्वजण म्हणतात, आतापर्यंत असा कधी प्रयत्न झाला का? तुम्ही चोवीस वर्षामध्ये कधी ऐकलंय?
नाही नाही, केव्हाच नाही.
केव्हाच नाही.
तर तो विषय पण हल्ली हल्ली जरा निघत चालला बाहेर की थोडाफार तरी मिळायला पाहिजे, मिळायला पाहिजे.
मग संघटना प्रतिनिधींना तुम्ही काय संदेश द्याल?
संघटना प्रतिनिधीला आम्ही हेच संदेश देऊ की आम्ही तर तुमच्या पाठीमागे आहेच सुरक्षा रक्षक म्हणून, तर आमच्या भवितव्याचा पण हे करून विचार करावा आपण आणि आम्हाला एक छोटंसं फुलला फुलाची पाकळी म्हणून पेन्शन देण्याचा प्रयत्न करावा.
नक्कीच, कारण ज्यावेळेस माणूस रिटायरमेंट होतो त्याच्यानंतर त्याला त्याचा जगण्याचा जो खर्च असतो तो इकडे तिकडे निघण्यासाठी त्याला पेन्शन जर मिळत राहिली महिन्याच्या महिन्याला तर त्याला बरं होईल. धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. मित्रांनो, महिला सुरक्षा रक्षकसुद्धा आहेत आणि त्यांनीसुद्धा खाकी गणवेश आहे तो शिवून घेतलेला आहे, ते सुद्धा आता लवकरच परिधान करतायत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत मॅडम आपलं. आपलं नाव?
माझं नाव सिंधू राजकुमार कारंडे.
इकडे पहा, इकडे पाहून बोला.
माझं नाव सिंधू राजकुमार कारंडे.
हं.
मी केमचं नाव घेऊ?
हं.
मी K E M हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे आणि हा आता khaki uniform झाला आहे तर खूप आनंदाची गोष्ट आहे.
हं.
ॲक्च्युली आम्हाला इथून मागे तुच्छ वागणूक मिळत होती युनिफॉर्ममुळे, ती आता मिळत नाही आहे. आता ती युनिफॉर्म आल्यापासून आम्हाला खूप म्हणजे उच्च दर्जा मिळालेला आहे. आणि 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 ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला ह्या युनिफॉर्मसाठी त्यांचे मी पहिले आभार मानेन.
कसं वाटतं हो मॅडम आता आता हे खाकी गणवेश झालाय आणि अच्छा.
संघटनेतर्फे सगळ्या संघटनेचे पण आभार मानेन आणि डोके साहेबांचे पण मी आभार मानेन.
अ, मॅडम, आता तुम्हाला पाहण्याचा दृष्टिकोन, तुमच्याकडे येणाऱ्याचे जे कोण प- भरपूरसे असं पब्लिक आपल्याकडे येतं आपल्याकडे, तर त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन किंवा इतर तुम्हाला रोजचे भेटणारे जे व्यक्ती आहेत त्यांच्या प्रतिक्रिया काय वाटतात?
आता ज्यावेळेला आम्ही साड्या परिधान करत होतो त्यावेळेला आम्ही आम्हाला कोणी मावशीशिवाय कोणी बोललंच नाही, पण आता आम्हाला एक मॅडमशिवाय कोणी बोलत नाही.
अच्छा.
म्हणजे आम्ही जेव्हापासून युनिफॉर्म परि हां युनिफॉर्म परिधान करतो आम्ही, khaki uniform, त्यापासून आम्हाला सगळे मॅडम बोलतात.
अच्छा, हा फरक झाला. हां. बरं. अ, तुम्हाला अजून सुरक्षा रक्षक मंडळाकडून महिलांच्यासाठी काय प्रश्न किंवा महिलांचे काय तुमच्या समस्या?
तर महिलांचे म्हणजे कसे, महिलांना एक तर यायला जायला वेळ नसतो त्यांच्या कामातर्फे, म्हणजे एक तर ड्युटी करणार, परत घरातलं बघणार, त्याच्यामुळे त्यांना वेळ मिळत नसतो.
हो.
तर त्यांचा कोणीतरी प्रश्न हा उचलून धरायला पाहिजे, कोणत्याही संघटनेने उचलून धरायला पाहिजे हा प्रश्न, की महिलांच्या काय समस्या आहेत त्या मांडायला पाहिजेत. सर, तुम्हीसुद्धा आमच्या समस्या मांडायला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
तुम्ही सगळ्यांच्या समस्या मांडता, मग आमच्या का नाही मांडत?
नक्कीच. काय होतं, नेहमी सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षक येतं आणि महिला थोड्याशा सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी, पण महिला सुरक्षा रक्षक आमच्याकडून येत नाहीत. पण मी गांभीर्याने ही बाब घेतो आणि संघटना प्रतिनिधींना असं पण सांगतो की आता महिला सुद्धा सुरक्षा रक्षक त्याला खांद्याला खांदा लावून काम करतात.
आणि आम्ही ज्या वेळेला बो आम्ही ज्या वेळेला मंडळामध्ये जातो त्यावेळेला आम्हाला वस्तू व्यव व्यवस्थित मिळत नाही आहेत. म्हणजे आम्ही वेळातनं वेळ एक तर काढून जातो आणि तिथे गेल्यावर आम्हाला सांगतात हे नाही मिळणार, तुम्ही आता कोण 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 आमच्यामधल्या महिला कोण बोरिवलीला आहे, कोण गोरेगावला आहे, त्या इथून आम इथून प्रवास करणं म्हणजे मुश्किल होतं ना.
अच्छा. अरे बापरे,
आणि इथून ड्युटी करून जाणं म्हणजे त्यांचा पूर्ण दिवस जातो आणि त्यांना मिळालं नाही म्हणजे मग त्यांचा कोणी तर प्रश्न मांडायलाच पाहिजे ना.
मुश्किल होतं खूप. हो. नक्कीच, नक्कीच. म्हणजे
त्यांना सांगितलं जातं की तुम्ही आज या उद्या जा, मग रोज रोज जाणं शक्य होत नाही ना महिलांना.
खरी गोष्ट आहे, महिलांना रोज रोज जाणं शक्य नाही आहे. आणखीन सुरक्षा प्रतिनिधी जे आहेत आपले, म्हणजे संघटना प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून खास बाब तुम्ही हे सांगताय की आमचा सुद्धा प्रश्न घेतला पाहिजे, पण महिलांचं मंडळामधून काय वस्तू तुम्हाला मिळाल्यात आतापर्यंत किंवा मिळत नाही आहेत वस्तू ज्या मिळाल्या पाहिजेत त्या कशा पद्धतीने थोडक्यात जरा जरा सांगा ना सर्व.
आता आम्हाला ज्या वेळेला आम्ही ब्ल्यू कलरच्या युनिफॉर्मच्या मेजर दोन माप दिलेलं होतं त्यावेळेला आम्हाला बेल्ट वगैरे मिळाला, त्यावेळेला सगळं दिलं.
हं.
पण आता आम्हाला जो युनिफॉर्म दिला आहे खाकी त्याच्याबद्दल आम्हाला आता परत सामान देणार नाही बोलतात ते. मग आम्ही नाही मिळालं म्हणजे ते बोलतात आता तुम्हाला एवढे दिवस भरावे लागतील, तेवढे दिवस भरावे लागतील.
म्हणजे आर्टिकल जे आहे ते मिळालं नाही.
हे चुकीचं आहे ना. आता आम्हाला जे शूज दिलेत हां
नाही नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. आर्टिकल आपलं ज्या म्हणजे आपल्या युनिफॉर्मचा जर दिवस पूर्ण असतील तर त्याच्याबरोबर आर्टिकल सुद्धा असतात. आर्टिकलचे दिवस नाही आहेत, मग आर्टिकल मिळालं नाही का तुम्हाला?
हां मग ते आता आम्हाला मिळालं आहे सध्या की पण ते क्वालिटी म्हणजे सँडल बसत नाही.
हं.
आमच्या मेजरची सँडल कोण सात नंबर असतं, कोणाला आठ नंबर लागतात. तर मला तर स्वतःला आठ नंबर लागते, तर ते सांगतात आठ नंबर नाही.
अच्छा अच्छा, बरोबर आहे.
मग आम्ही काय करणार याच्यावर?
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
हां हां.
अ, खरी गोष्ट आहे. तुमच्या ज्या काही संप समस्या ज्या आहेत त्या आपण संघटना म्हणून आणि सुरक्षा रक्षक मंडळाच्या सर्व अध्यक्ष आहेत आपले आणि सर्व सुरक्षा रक्षक म्हणून सुद्धा, किंवा महिलांचे पहा की जे आता शूज सुरक्षा रक्षक थोडेसे कमी जास्त करू शकतात, पण महिलांचं कसं करणार हा प्रश्न येतोय आणि महिलांचा प्रश्न गांभीर्याने इथून पुढे आपण घेऊया. धन्यवाद मॅडम आपली प्रतिक्रिया. नमस्कार मित्रांनो, आणखीन काही सुरक्षा रक्षक आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया खाकी गणवेश परिधान केल्यानंतर त्यांना काय वाटतं. प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आपलं नाव?
माझं नाव गणेश एकनाथ गुरव. मी पण सर्वप्रथम तुमचं अभिनंदन आणि स्वागत करतो की तुमच्या Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलद्वारे आम्हाला सर्वसामान्य सुरक्षकांना की आम्हाला म्हणजे न पाहिजे तिथे आणि पाहिजे त्यावेळेस आम्हाला तुमच्याकडनं चांगली माहिती मिळत असते. आणि जेव्हा जेव्हा अशा न काही समस्या उद्भवतात तुम्ही एक नवीन प्रकारे असा एक व्हिडिओ बनवून सगळ्यांचं म्हणजे मनाचं समाधान करण्याचे तुम्ही प्रयत्न करत असतात.
नक्की.
त्यामुळे तुमचं मी पहिले अभिनंदन करतो.
धन्यवाद धन्यवाद. कसं वाटतंय खाकी गणवेश?
खाकी गणवेश घातल्यापासून आता म्हणजे एक चांगल्या परीने एक म्हणजे आनंद आहे खाकी गणवेश घातल्यापासून. आणि आम्ही आज आता म्हणजे इथं सात वर्ष झाले आम्हाला इथं कर्तव्यावर ड्युटी करत असताना. आतापर्यंत ब्ल्यू कलरचीच वर्दी होती, आपल्याला निळ्या कलरची वर्दी होती.
हो.
पण ती पण निळ्या कलरची वर्दीमध्ये ड्युटी करत असताना म्हणजे आम्हाला म्हणजे खूप अशा समस्यांना सामोरे जावं लागत होते. कारण की इथं म्हणजे आम्ही एवढ्या मोठ्या रुग्णालयामध्ये काम करत असताना एवढी प्रचंड गर्दी असते. त्या प्रचंड गर्दीला म्हणजे त्यांना सामोरे जाताना ते म्हणजे ती ब्ल्यू कलर निळ्या कलरची वर्दी असल्यामुळे ते म्हणजे त्यांच्या मनामध्ये एक धाक नव्हता, त्यांच्यामध्ये धाक निर्माण तयार होत नव्हता. पण आता आता गेल्या एक तारखेपासून आपल्याला खाकी वर्दी मंडळाकडनं आता मिळाली आहे, तर आता खाकी वर्दी घातल्यापासून तर काही ना काही थोडा फरक जाणवतो आहे.
अच्छा.
अ, पाहणाऱ्यांचा, येणाऱ्या जाणाऱ्यांचा, पाहणाऱ्यांचा तुम्ही म्हणताय की थोडासा बदल झाला. रोजचे भेटणारे जे व्यक्ती आहेत तुम्हाला, रोजचे भेटणार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया काय वाटतं?
त्यांच्या प्रतिक्रिया म्हणजे एकदम म्हणजे त्यांनाही आनंद आहे की त्यांनी आतापर्यंत आम्हाला आतापर्यंत निळ्या कलरच्या वर्दीमध्येच बघितलं होतं आणि आता खाकी क कलरची वर्दी घातल्यापासून त्यांनाही खूप आनंद आहे आणि त्यांनाही समाधान वाटतं की आम्ही जिथं आता ड्युटी करत आहोत तिथंही त्यांना म्हणजे एक प्रकारचं त्यांना आमच्यापासून एक चांगल्या प्रकारचं संरक्षण भेटतं आहे.
<laughs> खरंच खरंच नक्कीच. अ, मला सांगा की आता खाकी गणवेश परिधान केला आहे, महाराष्ट्रातले सर्व सुरक्षा रक्षक आपल्याला पाहतायत आणि त्या सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश परिधान केलाय, तुम्ही काय संदेश द्याल?
की मी खाकी गणवेश परिधान करतायत तर एक आपण तुम्ही चांगल्या योग्य रीतीने आता यापुढे सगळ्यांनी आपला खाकी गणवेशाचा मान राखून, सन्मान राखून यापुढे सर्वांनी त्याचा आदर करावा आणि नियमित व्यवस्थित टॉप टीपपणे त्या वर्दीचा व्यवस्थित नियमावलीप्रमाणे ती धारण करण्याचा प्रयत्न करावा.
आणि अ, ए- एक गोष्ट अशी आहे की आपण ज्या ठिकाणी काम करतो, आता काम करण्यामध्ये तुम्हाला काय उत्साह वाटतो का? आता uniform आलाय, उत्साह थोडासा?
खूपच आता उत्साह म्हणजे आम्हाला तुम्ही सांगू नाही शकत की आम्हाला किती उत्साह आहे की आता आम्हाला म्हणजे स्वतःला आम्ही अनुभव करत आहोत की म्हणजे जेव्हा अंगावरी खाकी वर्दी घातली त्यापासून आम्हाला खूप म्हणजे एक काम करण्याचा एक वेगळाच आनंद येतो आहे.
नक्कीच, नक्कीच. मला सांगा आता की सुरक्षा रक्षक मंडळाकडून अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत की बाबा रे अ, तुम्हाला वाटतं की या या गोष्टी किंवा ह्या वस्तू मिळाल्या पाहिजेत किंवा तुमच्या काय मनातल्या शंका असतील किंवा काय तुम्हाला सांगायचं आहे?
समस्या तसं बोलायला गेलं तर समस्या भरपूर आहेत. तर ते आता मंडळाकडनं आता ते जसं जसं आता मिळत जाईल, भेटत जाईल त्याप्रकारे आता तर सर सुविधा वगैरे आहेत बऱ्याचशा सुविधा की ते आपल्या मंडळाकडनं आपल्याला योग्य रीतीने चांगल्या वेळेवर भेटत नसतात. म्हणजे त्या मग त्या कपड्यांबद्दल असो, कशा परत वर्दी असेल किंवा शूज असतील, रेनकोट असेल, गमबूट असतील, शूज असतील, शूज चांगल्या रीतीने चांगल्या भेटायला पाहिजे असं मंडळाकडनं मी एक आशा व्यक्त करतो की ते जे जे मंडळाकडनं शूज दिले जातात ते एकदम थर्ड क्वालिटीचे असतात.
अपेक्षा
तर त्यांनी एक चांगल्या प्रकारे आता व खाकी कलरची वर्दी आता आल्यामुळे ते त्यांनी एक आता योग्य चांगल्या रीतीने एक चांगल्या क्वालिटीचा बूट द्यावा असं मी मंडळाकडनं अपेक्षा करतो.
चांगल्या
असं बोलायचं आहे की आपल्याला आता जी नवीन खाकी वर्दी भेटलेली आहे की आम्ही आता प एक तारखेपासून बघतो आहे की आपल्या व्हॉट्सअपला, फेसबुकला स सगळ्यांना उत्साह आहे खाकी वर्दी भेटल्यामुळे. पण त्या निय जे आपली मंडळाने जी नियमावली दिली त्या नियमावलीप्रमाणे बरेचसे सुरक्षा रक्षक त्या नियमावलीचे पालन करत नाही आहेत.
पालन करत नाही.
कारण की ते आता आपल्या मंडळाकडनं आपल्याला ला जे ला लाईन यार्ड आहे ते आपल्याला ब्ल्यू कलरचं म्हणजे निळ्या कलरचं घालायला प सांगितलं आहे मंडळाने, पण बरेचसे सुरक्षा रक्षक ते खाकी कलरचे अजून प्रदान करत आहेत.
नियमावली सांगितलं
म्हणजे अशा बऱ्या हां ते येलो प्रकारचे ते असं जे मला एवढं सांगायचं आहे की मंडळाने जी नियमावली बनवली आहे आणि जी या संरक्षकांना दिलेली आहे त्याच परीने प खाकी गणवेश परिधान करावा.
किंवा येलो प्रकारचे.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही अ, जे दिले प्रतिक्रिया त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी लक्षात ठेवा की आपण हे uniform जो मिळाला आहे तो असाच uniform मिळाला नाही, त्याचा इमानेद्वारे आपण चांगल्या प्रकारे अ, त्याचा वापर करायचा, ड्युटी जे आहे ते चांगल्या प्रकारे करायची. अजून पाहणाऱ्याचा दृष्टिकोन आपला बदलला आहे आणि हे जर बदल आपल्यामध्ये झाला तर आपल्यामध्ये बदल झाला तर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नक्कीच बदल होईल. आणखीन आपल्याला युनिट येतील. आपले जे सुरक्षा रक्षक अजून बावीस हजार पंचवीस हजारापर्यंतच आहेत, तिथं पन्नास हजार एक लाख सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक दिसतील. मंडळाची प्रगती होत राहील हीच आपण अपेक्षा करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.